नमस्कार युट्यूब फॅमिली, पर्सनल लोनमध्ये वय का महत्वाचे आहे? चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण ते जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. तुम्ही पर्सनल लोन घेणार असाल तर ही बातमी नक्की बघा. पर्सनल लोनसाठी वयोमर्यादा 21 ते 60 वर्ष आहे. 30 ते 45 वयोगटातील लोकांना चांगल्या ऑफर्स मिळतात. याविषयी पुढे जाणून घेऊयात. तुम्ही पर्सनल लोन घेण्याचा विचार करत आहात का? असा असेल तर काही नियम तुम्हाला माहिती असावेत, कारण लोन घेण्यात अडचणी ठरणाऱ्या अनेक बाबी आहेत. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे वय. तुमचे वय किती आहे आणि ते पर्सनल लोन घेण्याच्या नियमात बसते का, याविषयी आपण आज जाणून घेऊयात. पर्सनल लोन आजकाल बहुतेक लोकांची गरज बनली आहे. लग्न असो, घराची दुरुस्ती असो किंवा अचानक वैद्यकीय खर्च असो, बँकेकडून पर्सनल लोन घेणे सोपे वाटते. परंतु बऱ्याच वेळा लोकांना हे समजत नाही की कर्जासाठी अर्ज करताना वय सर्वात मोठी भूमिका बजावते. बँका केवळ तुमचे उत्पन्न आणि क्रेडिट स्कोअर पाहत नाही, तर तुमचे वय, तुम्ही कर्जासाठी किती पात्र आहात आणि तुम्हाला कोणत्या अटींवर पैसे मिळतील हे देखील ठरवतात. वय आपल्याला सांगते की आपल्याकडे किती कमाईचा वेळ शिल्लक आहे आणि तुम्ही किती वर्ष स्थिर उत्पन्न मिळवू शकता. हेच कारण आहे की बँका वेळोवेळी वेगवेगळ्या वयोगटातील लोकांना वेगवेगळ्या प्रकारे न्याय देतात. योग्य वयात अर्ज केल्यास कर्ज सहज मंजूर तर होतेच, शिवाय व्याजदर आणि हप्तेही सोपे होतात. बहुतेक बँका 21 ते 60 वर्ष वयोगटातील लोकांना पर्सनल लोनसाठी पात्र मानतात. सुरुवातीच्या काळात जेव्हा उत्पन्न स्थिर नसते तेव्हा बँका अधिक सावध असतात. त्याचवेळी बँका अशा लोकांना कर्ज देखील देतात जे कमी कालावधी आणि कठोर अटींवर सेवानिवृत्तीच्या जवळ आहेत. वय आणि कर्जाचा कालावधी काय आहे? तर तुमचे वय 25 किंवा 30 वर्ष असेल तर बँका तुम्हाला दीर्घ मुदतीची म्हणजेच 5 ते 7 वर्ष देऊ शकतात. पण जर तुम्ही वयाच्या 55व्या वर्षी कर्ज घेतले तर बँका हे सुनिश्चित करतात की सेवानिवृत्तीपूर्वी हप्ते संपतील. अशा परिस्थितीत कार्यकाळ कमी राहतो, म्हणजे 2 ते 3 वर्ष. वय आणि व्याजदर काय असेल तर बँका तरुण आणि स्थिर नोकऱ्या असलेल्या ग्राहकांना कमी जोखीम मानतात. यामुळे 30 ते 45 वयोगटातील लोकांना सहसा सर्वोत्तम ऑफर मिळतात. परंतु 55 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ग्राहकांना थोडे जास्त व्याज किंवा मर्यादित ऑफर दिल्या जातात, कारण बँकेसाठी जोखीम वाढते. ही माहिती व हे उपाय सामान्य ज्ञानावर आधारित आहे. आमचा याला दुजोरा नाही. ते अवलंबण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा.